खरं तर शरद पवार साहेब हे महाराष्ट्रातले राजकारणातले मोठे व्यक्ती आहेत. ते साठ सत्तर वर्ष राजकारणामध्ये आहेत आणि दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळी महाविकास आघाडी सत्ता स्थापन केली त्याच्या आधीसुद्धा पवारसाहेब चार वेळा रा या राज्याचे मुख्यमंत्री झाले होते आणि त्यामुळे त्यांची पार्श्वभूमी कशी आहे राजकीय मुत्सद्देगिरीमध्ये हे आपल्याला माहिती होतं. आणि त्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये युती करताना महा महाविकास आघाडी करताना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे होता. आणि आता मात्र महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर पवारसाहेब जर सत्ताधारीकडे सत्कार स्वीकार असतील किंवा त्यांना सत्कार दिले असतील तर आता बोलून काय उपयोग नाही. तर हे दोन हजार एकोणीसमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे होता आणि मग मग हा निर्णय घेतला पाहिजे होता महाविकास आघाडीचा. आणि आता मात्र दोन हजार चोवीसमध्ये आता बोलून त्याचा दोन हजार पंचवीसमध्ये आता बोलून त्याचा काही फायदा होणार नाही. आपण शिवसेना वाढीकडे आता लक्ष दिलं पाहिजे. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहोत, आजही आहोत आणि उद्या आम्ही राहणार आहोत.